स्पृश्य अस्पृश्यता ह्या विलंबनाने आम्हाला पाय प्यायला पाणी मिळत नाही म्हणून आमच्या पूर्वजांनी वाडवडलांनी स्वतः श्रमदानानं स्वता विहीर खोदली तब्बल दोन वर्ष आपल्या डॉक्टर बाबासाहेबांच्या घरी जाऊन त्यांना तारीख दिली त्यांनी तारीख दिले चोवीस एप्रिल एकोणीसशे सदतीस त्या दिवशी येऊन आमच्या या आडाचं उद्घाटन केले आणि स्वतः रेशमी दोराने पाणी काढून सर्वांना पाजविले आणि स्वतः पेले नमस्कार मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे मामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सोलापूर जिल्ह्याला विविध कारणाने भेटी दिलेल्या आहेत या ठिकाणी सोलापूर शहरात आणि सोलापूरच्या आसपास जे तालुके आहेत तेथे त्यांच्या सभादेखील झालेल्या आहेत असाच प्रसंग सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग गावातील भीमनगर येथे घडलेला या ठिकाणी ऐतिहासिक असं ऐतिहासिक विहिरीचं उद्घाटन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हस्ते झालं होतं या इथ्या या विहिरीचा इतिहास आपण जाणून घेणार आपल्यासोबत येथील भीमसैनिक आहेत आपलं नाव काय शेट्टी रावता गायकवाड उर्फ दोंडेबा रावता गायकवाड हा या विहिरी ऐतिहासिक विहिरीबद्दल काय सांगाल याच्या इतिहासाबद्दल काय सांगाल याचं उद्घाटन कसं झालं होतं हे बघा मी पूर्वजेच्या सांगण्यावरून सांगतो माझं वय आहे मग एकोणीस चोवीस एप्रिल एकोणीसशे सदतीसचा चा इतिहास सांगतोय आमच्या सांगितलं सांगितलंय त्यांना ही विहीर पस्तीस सालापासून खोंदावं कारण पुरुष अस्पृश्य ह्या विलंबनाने आम्हाला पाय प्यायला पाणी मिळत नाही म्हणून आमच्या पूर्वजांनी वाढ स्वतः श्रमदानानं विहीर खोदली तब्बल दोन वर्ष बांधकाम झालं पूर्ण झालं तर ह्यांचे उद्घाटन कोणाच्यातून करावं म्हणून आमच्या पूर्वजांनी बाय भायखड्या मार्केटमध्ये जाऊन आपल्या डॉक्टर बाबासाहेबांच्या घरी जाऊन त्यांना तारीख दिली त्यांनी तारीख दिले चोवीस एप्रिल एकोणीसशे सदतीस त्या दिवशी येऊन आमच्या या आडाचं उद्घाटन केले आणि स्वतः रेशमी दोराने पाणी काढून सर्वांना पाजविले आणि स्वतः पेले आणि तो प्रसंग म्हणजे सोलापूर रस्त्यावर नामा टेकडी म्हणून तिथून वाजत गाजत सुर सुशिक्षित पद्धतीनं त्यांना काही धोका होऊ नये कारण का पुरुष असे पृष्ठ होतं ना त्यावेळेला म्हणून त्यांनी संरक्षण देऊन आणले आणि पायी पायी आमच्या ह्या आडाला येऊन त्यांनी उद्घाटन करून रेशमी दोन्ही पे चांदीचा पेल्यांना पाणी काढून स्वतः पिऊन सर्वांना पाजविले आणि त्याच पद्धतीनं आम्ही दरवर्षी चोवीस एप्रिल एकोणीसशे सदतीसला आले म्हणून त्यांचे जिवंत असताना त्यांची आमच्या गावात मिरवणुकी झाली म्हणून आम्ही काय करतो तोच दिवस तोच तारीख म्हणून एप्रिल महिन्यातली दरवर्षी दहा दिवस कार्यक्रम चोवीस एप्रिलला जयंती जम साठामाटा दावे भव्यपद करून आम्ही जयंतीचा जे कार्यक्रम सोळा पूर्ण करतो हे सत्य गोष्ट आहे आपण पाहू शकता येथे कौनशिला बसवलेले आहे या कौनशिलेवर असं लिहिलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हस्ते चोवीस एप्रिल एकोणीसशे सदतीस रोजी या विहिरीचं उद्घाटन झालेलं ला, आहे झालेलं आहे ही ऐतिहासिक विहीर आहे मी असं सांगतो की तुम्हा आपण ही विहीर पाहू शकता या विहिरीत प्रचंड असं पाणी पाणी देखील आहे ही जे विहीर आहे हिला सध्या ह्या विहिरीचं पाणी येथील जे ग्रामस्थ आहेत नागरिक आहेत ते पिण्यासाठी वापरत असल्याचं सांगतात ह्या विहिरीचं सध्या ही ऐतिहासिक विहीर असल्याने हिचं सुद्धा चालू करण्यात येत आहे या ठिकाणी आपण पाहू शकता या विहिरीचा परिसर चांगल्या प्रकारे बनवला जात असल्याचं दिसून येत आहे या ठिकाणी जे काय पूर्वीचे पालकमंत्री होते त्यांनीसुद्धा भेटी देऊन येथे निधी देण्याचं आश्वासन दिलं होतं पण ते पूर्ण झालं किंवा नाही हे आपण यांच्याकडून जाणून काय किती निधी मंजूर झाला होता आणि काय झालं त्याचं गेल्या वर्षी सहा डिसेंबरला पालकमंत्री इथं आले होते ते पालकमंत्री काय म्हणले डी पी टी सा स्कीममधून एक कोटी माडावर स्तोप बांधण्यासाठी मी देतो पण कलेक्टर नाहीत पण लगेच पाच मिनटांनी कलेक्टर आले दोघंही सही केले अजून ते एक कोटीचा कुठंच पत्ता नाही हे का, काय कुठं काय झालं हे आम्हाला कळावं हे आमची इच्छा आहे हे सांगत आहेत की हे जी ऐतिहासिक विहीर आहे यासाठी प्रशासनाने एक कोटी रुपयाचा निधी देण्याचं देखील कबूल केलं होतं परंतु तो अद्याप निधी मिळालेला नसल्यामुळे या ऐतिहासिक अशी विहिरीचं सध्या शिष्य काम थांबलं असल्याचं त्यांचं म्हणणं आहे जो निधी रखलेला आहे तो देण्यात यावा असं त्यांना वाटतंय अशोक कांबळे मॅक्स महाराष्ट्र न्यूज सोलापूर